C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
साठी समाज भवन व सांस्कृतिक केंद्रे, डिजिटल नगरपालिका व
प्रभाग सहा मध्ये भाजपाच्या रॅलीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भव्य सभेनंतर कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून त्याचा प्रत्यय प्रभाग क्रमांक सहा मध्ये विकास कन्या आमदार shwetatai mahale पाटील यांच्या नेतृत्वात भाजपा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री पंडितराव देशमुख यांच्यासह नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनीता सुदर्शन भालेराव आणि अमोल सुरेशप्पा खबुतरे यांच्या प्रचार रॅलीला मतदारांनी भव्य समर्थन दिले. या रॅलीला प्रभागातील जनतेचा भरभरून आशीर्वाद आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. Chikhli तील जनता विकासाच्या बाजूने ठामपणे उभी असल्याचे स्पष्ट संकेत या रॅलीतून मिळाले. gopal tupkar यांच्या घरी आमदार श्वेताताई महालेसह उमेदवारांचे औक्षण करण्यात आले.
आज प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपल्या Chikhli च्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार shwetatai mahale पाटील यांच्या नेतृत्वात प्रभाग सहा मध्ये प्रचार फेरीचं आयोजन केलेलं आहे. ती गणपती संस्थान तेथून सुरू होऊन या पूर्ण जुन्या गावातील प्रत्येक गल्लीबोळामध्ये आम्ही मतदारांचे आशीर्वाद घेतले आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस, आज भीमज्योती नगरमध्ये आमदार श्वेताताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही संविधान दिन साजरा केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून त्या परिसरातील सर्व लोकांच्या आम्ही शुभेच्छा घेतल्या आणि आता ही संपूर्ण वार्डामध्ये प्रभागामध्ये आम्ही सर्व लोक जनतेचा आशीर्वाद घेत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.